नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, कालच्या वाचनात आपण भगवान बुद्धांचा मनोनिग्रह हा भाग वाचला आणि आज त्या समोरील भाग. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. धम्मदीक्षेच्या मोहिमेस पुन्हा सुरुवात. त्यातील उपभाग 1, ग्रामीण ब्राह्मणांची धम्मदीक्षा. गृद्धकूट पर्वताच्या पाठीमागे राजगृहाजवळ एक खेडे होते. तेथे सुमारे 70 ब्राह्मण कुटुंबे होती. या लोकांना आपल्या धम्माची दीक्षा देण्याच्या उद्देशाने भगवान बुद्ध तेथे आले आणि एका झाडाखाली बसले. तथागतांचे तेजस्वी व्यक्तिमत्व व दिव्य क्रांती पाहून लोक त्यांच्या भोवती जमले. तेव्हा त्यांनी ब्राह्मणांना विचारले, तुम्ही या पर्वताजवळ किती वर्षापासून राहत आहात आणि तुम्ही कोणता व्यवसाय करता? यावर ब्राह्मणांनी उत्तर दिले, आमच्या येथे 30 पिढ्या होऊन गेल्या आहेत आणि गुरेढोरे पाळणे हा आमचा व्यवसाय आहे. आणि जेव्हा त्यांच्या धार्मिक श्रद्धेविषयी विचारण्यात आले तेव्हा ते म्हणाले, निरनिराळ्या ऋतूनुसार आम्ही सूर्य, चंद्र, पर्जन्य आणि अग्नी यांची पूजा करतो. जर एखाद्याला मृत्यू आला तर आम्ही एकत्र येतो आणि ब्रह्मलोकात त्याला जन्म मिळावा आणि जन्म मरणाच्या फेऱ्यातून तो मुक्त व्हावा म्हणून प्रार्थना करतो. भगवान बुद्धांनी त्यांना सांगितले, हा सुरक्षित मार्ग नव्हे, यापासून तुमचा काहीच फायदा होणार नाही. माझ्या मार्गाचे अनुसरण करा. खरा श्रमण बनून आणि आत्मसंयमाचा अभ्यास करून तुम्हास निर्वाण प्राप्त होऊ शकते. आणि पुढे ते म्हणाले, जे असत्याला सत्य आणि सत्याला असत्य समजतात त्यांना कधीही सद्गती प्राप्त होत नाही. परंतु जे सत्याला सत्य आणि असत्याला असत्य असेच समजतात अशा सम्यक दृष्टी संपन्न लोकांनाच सद्गतीचा लाभ मिळतो. जगात सर्वांनाच मृत्यू येतो, त्याच्यापासून कोणाचीही सुटका नाही. ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू होणारच. ही गोष्ट सर्व प्राणीमात्रांच्या बाबतीत लक्षात घेऊन जन्म मृत्यूच्या बंधनातून सुटण्याची इच्छा करणे म्हणजे खरी धर्मसाधना होय. जेव्हा हे बुद्धवचन ऐकण्याचे भाग्य त्या ब्राह्मणांना लाभले तेव्हा त्या 70 ब्राह्मणांनी त्वरितच श्रमण होण्याची इच्छा प्रकट केली आणि भगवान बुद्धांनी त्यांना अनुमती दिल्यावर त्यांचे मुंडन करण्यात आले आणि ते खरे श्रमण दिसू लागले.
नंतर ते सर्व विहाराकडे जाण्यासाठी निघाले. वाटेत त्यांना आपल्या बायका मुलांविषयीची आठवण झाली, परंतु त्याचवेळी जोराची पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे ते पुढे जाऊ शकले नाहीत. त्यांच्या वाटेच्या बाजूला सुमारे 10 घरे होती. त्यांनी त्यात आसरा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु एका घरात प्रवेश केल्यावर छपरातून पाऊस गळत आहे आणि पावसापासून रक्षण करणे शक्य नाही असे त्यांना दिसून आले. तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, ज्याप्रमाणे घराचे छप्पर उत्तम प्रकारे शाकारलेले नसेल तर पावसाचे पाणी आत शिरते, त्याचप्रमाणे ज्यावेळी वासना कामवासना आपल्या मनाच्या आत घुसतात तेव्हा त्या सर्व चांगल्या संकल्पनांना पोखरून काढतात. परंतु ज्यावेळी छप्पर चांगल्या प्रकारे शाकारलेले असते त्यावेळी त्यातून पाणी गळत नाही. त्याप्रमाणे आपल्या चित्तवृत्तीवर व्यवस्थित नियंत्रण ठेवले तर कामवासना आपल्या मनात शिरू शकत नाही. हे ऐकून त्या 70 ब्राह्मणांना असे वाटले की त्यांच्या मनातील संकल्प विकल्प शुभ नाहीत, म्हणून ते सर्व संपूर्ण संशयमुक्त झालेले नाहीत. नंतर ते पुढे जाऊ लागले. पुढे जात असताना एक सुगंधित द्रव्य जमिनीवर पडलेले त्यांना दिसले आणि भगवान बुद्धांनी त्याकडे त्यांचे लक्ष वेधले. जरा पुढे गेल्यावर काही कचरा देखील पडलेला दिसला आणि त्याकडेही भगवंतांनी त्यांचे लक्ष वेधले आणि त्यांना उद्देशून म्हटले, जो क्षुद्र आणि नीच स्वभावाच्या माणसाची संगत करतो तो त्याच्यासारखाच दुःशील होतो. जसे एखादा दुर्गंधीयुक्त पदार्थ हातात धरणारा माणूस स्वतः दुर्गंधित होतो, तो अधिकाधिक वाईट बनत जातो आणि अकुशल केल्यावर आणखी अकुशल करण्यात तरबेज होतो. परंतु जो बुद्धिमान बुद्धिमान पुरुषाची संगती करतो तेव्हा तो देखील तसाच होत जातो, ज्याप्रमाणे सुगंधी द्रव्य हातात घेणाऱ्याचाही देह सुगंधित होतो. तो बुद्धिमान उत्तरोत्तर अधिक ज्ञानी, अधिक शीलवान, अधिक गुणवान होतो. त्याला गुणात पूर्णत्वाचा लाभ होऊन त्याला संतोष प्राप्त होतो. या गाथा ऐकून घरी परतण्याची व वैषयिक सुखात निमग्न होण्याची आपली इच्छा म्हणजे आपल्याला लागलेला कलंक होय अशी खात्री पटल्यानंतर त्या 70 ब्राह्मणांनी आपल्या घरी परतण्याचा विचार सोडून दिला आणि शेवटी ते विहारात आले व काही काळाने त्यांनी अर्हतपद प्राप्त करून घेतले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.
तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.